कर्म झाले तेची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती. किती आले आणि किती गेले हो. आपण नाही म्हणलं तरी आपल्याला यायलाच लागणार आहे. आपण काही संत नाही, पण देवाच्या बाबतीत वेगळं आहे बरं का. देव स्वेच्छा प्रारब्धात नाही आहे, देव परीच्छा प्रारब्धात येतो. म्हणजे काय, याला काय प्रमाण 100% आहे. देव हे परेच्छा प्रारब्धात येतात, म्हणजे दुसऱ्याच्या इच्छेने देव अवताराला येतात. आणि याला रूपाबळी आणि करुणी खळे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे याचा अर्थ असा आहे, संतांची ती ताकद आहे, संतांच्या ती पावर आहे. ते म्हणू शकतात घेईन मी जन्म, नहीं तो तुम कल उठेंगे न वटे पे खडे रहेंगे, वाट्या उभा राहता म्हणा घेईन मी जन्म. हे क्या जमने वाला आहे होय?
नाही.
सोपं आहे का हे? बळेविन शक्ती.